एकदा करून बघितलात तर घरचे सगळेच तुम्हाला म्हणतील, एवढी छान रेसिपी आधी का नाही बनवली? पाहुणे जर आले तर हीच रेसिपी तुम्ही बनवसाल. एवढी छान रेसिपी, युनिक रेसिपी, नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे मी. हाय, मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला सुरू करूयात आपण अगळी वेगळी युनिक अशी नवीन रेसिपी. दिसायला पण खूप सुंदर आणि लागायला तर अप्रतिम चटपटीत अशी रेसिपी. बघा, सुरुवातीला आपण तवा घेतलेला आहे, त्यावरती तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं कडल्याच्या नंतर आपल्याला टाकायचं आहे कांदे. कांदे मी इथं 4-5 घेतलेले आहेत, मोठे कांदे व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. जसं मी कट करून घेतलेलं आहे बघा, या पद्धतीनं जसं आपण खिचडीला टाकतो, आलू बिर्याणीला टाकतो, त्या पद्धतीनं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत असे पतले पतले. आणि त्यानंतर आपल्याला हे कांदे व्यवस्थित ब्राऊन कलरपेक्षा थोडे किंचितसे कमी फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि एकसारखं चालवत राहायचं आहे. बघा, बऱ्यापैकी ब्राऊन झालेले आहेत, तर इथंपर्यंत तुम्हाला ब्राऊन करायचे आहेत. या भाजीला आपल्याला तेल जास्त लागतं. सुरुवातीला तेल टाकून आपण फ्राय करून घेतलेले आहोत कांदे. त्यानंतर आणखी मी 2 टेबलस्पून तेल टाकलं आहे. सुरुवातीला पण मी 2 टेबलस्पून तेल टाकलं होतं. हे बघा, तर यामध्ये मी आता टाकत आहे लसण. लसण आपल्याला मिक्सरमधून पेस्ट करून टाकायचं नाही आहे, आपल्याला खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटायचे किंवा ओबडधोबड करून आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्या, जसं मी करत आहे तसं बघा. आणि याचा स्मेल जर तुम्ही व्यवस्थित मिक्स केलं नाही, व्यवस्थित याला तेलामध्ये फ्राय केलं नाहीत लसणाला, तर लसणाचा खूप घाण स्मेल येतो. लगेच मी अद्रक टाकलेली आहे, अद्रकचं पेस्ट टाकलेलं आहे. दोन्ही पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अद्रक लसण थोडेसे ब्राऊन होऊ द्यात आणि ब्राऊन झाल्याच्या नंतर जेही आपण कांदा तळलेला आहे त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स करून टाकायचं. बघा, थोडेफार ब्राऊन झालेले आहेत. कांद्यामध्ये मिक्स केलेला आहे मी आणि व्यवस्थित आणखी एकदा खालीवरी करून घेत आहे. बघा, मी अद्रक आणि लसण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर मी इथं व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर हळद टाकलेली आहे मी. बघा, व्यवस्थित परतून घ्या, व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर काळा मसाला टाकला आहे मी 1 टेबलस्पून. तुम्ही कोणताही टाकू शकता, जेही तुमच्याकडे अवेलेबल असेल तो. त्यानंतर टाकलेला आहे मी तिखट. तुम्ही बघा, तुम्हाला जसं लागतं तसं तिखट टाकून घ्या. त्यानंतर धने आणि जिरे पूड टाकत आहे मी. धने आणि जिरे याचं कूट होतं ते.
व्यवस्थित मिक्स करून घ्या, खाली करपलं नाही पाहिजे. खूप छान स्मेल येत आहे बघा. जेव्हा आपण कांदा फ्राय करतो त्या आधीच तुम्ही हे उकडायला ठेवून घ्या, म्हणजे इथंपर्यंत प्रोसिजर होजेपर्यंत अंडे उकडल्या जातील. व्यवस्थित वरची साल काढून घेतलेली आहे अंड्याची. आणि बघा, हे बघा, अंड्यामध्ये आपण अंडे याच्यामध्येच कट करून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, असे कट करून घ्या. एका अंड्याचे 2 भाग करा किंवा 4 भाग करून घेऊ शकता, तुमच्या अकॉर्डिंग तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही करून घ्या. परत मी इथं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही चवीनुसार एकदा पहा आणि मीठ टाकून घ्या, तुम्हाला जसं पाहिजे तसं. तर फायनली एकदम चटपटीत युनिक अशी रेसिपी नवीन आपली तयार झालेली आहे, भाजी म्हणा किंवा चटणी म्हणा. तर करून पहा, केल्याच्या नंतर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडलीच असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवीन नवीन विविध रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.